नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल म्हणजे 28 मे रोजी दुपारी 2:30 नंतर sidhivinayak parivarाच्या सभागृहात एक अनोखं चित्र धाराशिवकरांना पाहायला मिळालं. प्रसंग होता sidhivinayak parivarाची सर्वेसर्वा असणारी दत्ता कुलकर्णी यांची भाजपनं दुसऱ्या वेळी जिल्हाध्यक्षपदी निवड केल्यामुळं अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या धाराशिव जिल्हा शाखेतर्फे सत्काराच्या कार्यक्रमाला शहरातील झाडून सर्व पक्षाची नेते मंडळी व्यासपीठावर उपस्थित होती. एरवी एकमेकावर आरोप प्रत्यारोप करणारी, चिखलफेक करणारी ही मंडळी एकत्रित एकाच व्यासपीठावर असल्याचं पाहून उपस्थितांनाही हायसं वाटलं. आणि ज्यांनी आज किंवा कालच <clears throat> समाज माध्यमावर किंवा आज वर्तमानपत्रात या व्यासपीठाचे फोटो पाहिले असतील त्या धाराशिवमधील नागरिकांनाही त्यांच्या नजरेला एक समाधान देणारच चित्र समोर दिसलं असेल हेही नक्की. हे फक्त कालच्यापुरतंच मर्यादित राहू नये अशीच आता जनतेच्या इच्छा आकांक्षा असणार आहे. कारण राजकारण म्हणलं की आरोप प्रत्यारोप, एकमेकांचे कपडे फाडणे हे चालत असतं हेही माहीत आहे, परत ते कुठपर्यंत यालाही मर्यादा आहेत. आणि ह्या मर्यादा ओळखून ह्या व्यासपीठावर आलेल्या सर्वांनी <coughs> सर्वांनी एकत्रित बसून यातून वेगळं राजकारणाची दिशा आणि पाऊलवाट पाडून द्यावी हीच अपेक्षा असणार आहे. कालच्या कार्यक्रमाला काँग्रेस, सॉरी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, अजित पवार पक्ष, shivsena Eknath Shinde, Uddhav Balasaheb Thackeray पक्ष, शेतकरी कामगार पक्ष अशा जवळपास सर्व पक्षांचे शहरातील पदाधिकारी त्या व्यासपीठावर होते. आणि मग हा सत्कार सोहळा म्हणजे मुक्त संवाद असं त्याला स्वरूप आलं आणि प्रत्येकानं आपल्या भावना व्यक्त केल्या. दत्ता कुलकर्णी हे तसे आझाद शत्रू म्हणूनच ओळखले जातात. त्या सर्व पक्षातच त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध असलेले मित्र आहेत आणि त्यामुळं या कार्यक्रमाला सर्वच पक्षातील त्यांची मित्रमंडळी आणि त्यांच्याबद्दल आपुलकी असणारी मंडळी उपस्थित राहिली होती. त्यात <clears throat> Prashant Patil होते, अग्निवेश शिंदे, त्यानंतर बंडू आदरकर, त्याच्या आदल्या दिवशी अमित शिंदे पण त्यांच्या कार्यक्रमालाही होते. असं हे त्याला हे होतं. मग सर्वांनी एकत्रित मिळून आता शहराचा कसा सर्वांगीण विकास होईल, शहराचं नाव सतत जगाच्या पटलावर कसं राहील यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. दत्ता कुलकर्णी हे तसे सतत नवीन नवीन विचार करणारे, नवीन कल्पना मांडणारे आणि ते मूर्त स्वरूपात आणणारे म्हणून ओळखले जातात. ते जसे अर्थकारणात आता तज्ज्ञ झाले आहेत, तसंच त्यांना उद्योगविश्व पण त्यांनी त्यांचं उभं केलेलं आहे. शेतीत पण त्यांना जाण आहे आणि त्यामुळंच सिद्धिविनायक ग्रीन ॲग्रोचे 2 गुळ साखर पावडर उद्योग जिल्ह्यात उभा आहेत आणि ते चांगल्या ह्यानं चालतात. तर या सर्व जी का शुक्रवारी sidhivinayak parivarाच्या त्या सभागृहात व्यासपीठावर असणारी सर्वपक्षीय मंडळींनी एवढं लक्षात ठेवलं की आधी शहराचा विकास, मग राजकारण, त्या पुढं मग एकमेकावर आरोप प्रत्यारोप, ही त्रिसूत्री त्यांनी लक्षात घेतली तर खऱ्या अर्थानं धाराशिव शहराचा चेहरा मोहरा बदलेल एवढं मात्र नक्की. मान्सून पूर्व पावसानं 10 दिवस, 8 ते किमान 8 ते 10 दिवस धाराशिव जिल्ह्यात हजेरी लावली होती आणि पाऊस तसा हलका फुलका पडत नव्हता, तर दमदार पाऊस पडत होता. ही पावसाचं 10 दिवसात पर्जन्यमापकावर 250 मिलीमीटर एवढी नोंद झाली आहे. आणि एकंदरीत जो जिल्ह्याचा वार्षिक पावसाची सरासरी आहे त्या सरासरीच्या 35% जास्त पाऊस या 10 दिवसात झालेला आहे. याचा अर्थ यावर्षीचा पावसाळा काठावर का होईना आत्ताच पास झाला आहे. त्यामुळं तो यावेळेस विशेष प्रावीण्य मिळवत जिल्ह्यावर बरसात करत राहील हे मात्र नक्कीच. सध्या पावसाच्या बाबतीत उलटसुलट अंदाज हवामानतज्ज्ञ व्यक्त करत आहेत. मात्र आजही मान्सूनला पोषक अशीच परिस्थिती महाराष्ट्रात आणि धाराशिव जिल्ह्यात पण आहे. त्यामुळं मान्सून आता सक्रियच झालेला आहे आणि तो सक्रिय राहील यात काही शंका नाही. त्यामुळं आता जरी खरीपाच्या हंगामासाठी पूर्व मशागत शेतकऱ्यांना करता आली नसली तरीही यातून आता शेतकरी वर्ग मार्ग काढेल आणि खरीपाच्या पेरणीला आता लागेल असंच एकंदरीत आशादायक चित्र आहे. आणि हे आशादायक चित्र कायम वर्षभर राहावं हीच अपेक्षा. तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.